नमस्कार मित्रांनो, GROW WITH GURU तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर मार्केटमध्ये काल काय झालं आणि उद्यासाठी ट्रेड प्लॅन करूया. हे बघा मित्रांनो, काल मार्केटने काय केलं, जवळपास मार्केटने काल ज्या कालचा जो कन्सॉलिडेट झोन होता त्यामध्ये ओपन होऊन जवळपास खालच्या साईडला दीडशे पॉईंट मुवमेंट दिली आणि परत ती रिकवरसुद्धा केली मित्रांनो. आणि रिकवर करून कालचा हाय तोडूनसुद्धा मार्केटने जवळपास पन्नास ते साठ पॉईंट वर जाऊन क्लोजिंग दिलेली आहे. तर बघूया आजच्यासाठी मार्केट काय प्लॅन होऊ शकतो. हे बघा मित्रांनो, ह्या इथून एक काल एक ट्रेंड लाईन ब्रेक झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, ही एक ट्रेंड लाईन काल ब्रेक झालेली आहे आणि ह्या इथून बरेचसे बाहेर ॲड आहे सध्याला या लेवलला आणि त्यांचे स्टॉप लॉस खाली खाली त्यांच्या स्टॉप लॉसची लेवल आहे जवळपास पंचवीस हजार सहाशे. आणि तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला माहीतच असेल मार्केटमध्ये कधीसुद्धा बिग प्लेयर्स जे आहे F I I D I I यांच्याकडे जास्त मोठा पैसा असतो आणि हे मार्केट रिटेलर लोकांना ट्रॅप करून चालत असतात. तर इथं बरेच सारे बायर जे ॲड आहे त्यांचे स्टॉप लॉस ह्या लेवलला आहे पंचवीस हजार सहाशे. तर मार्केट ह्या लेवलला येणार आहे, यांचे स्टॉप लॉस घेणार आहे आणि मग वर जाऊ शकतात जर मार्केटला वर जायचं असेल तर. कारण की मार्केट मार्केट हे लिक्विडिटी घेऊन चालत असतं आणि लिक्विडिटी लेवल जवळपास आता आहे पंचवीस हजार सहाशे. आणि वरच्या साईडला जर रेजिस्टन्स बघितलं तर पंचवीस हजार सातशे तीस हा एक वरच्या साईडला रेजिस्टन्स आहे. वरच्या साईडला रेजिस्टन्स काय आहे, कारण की ही एक ट्रेंड लाईन येते आणि फक्त ही ट्रेंड लाईनच नाही मित्रांनो, ॲनालिसिस करताना तुम्हाला प्रत्येक टाईम फ्रेम ही बघावी लागते आणि त्यावरूनच लेवल येत असतात. तुम्हाला कोणी सांगणार नाही लेवल कशा येतात, पण मी हे सांगतो लेवल कसे काढतात. हे बघा मित्रांनो, मल्टिपल कन्फर्मेशन घ्यावं लागतं. ही एक ट्रेंड लाईन आहे, ट्रेंड लाईनवरून येते आणि ही जी ट्रेंड लाईन आहे आणि परत हे बघा पाच मिनिटामध्ये चला, या इथं बघा ही जी लेवल आहे पंचवीस हजार सातशे तीस ही लेवल कुठून आली हे बघा, इथं मार्केटनं बराच वेळ कन्सॉलिडेट करून बराच वेळ सपोर्ट घेऊन मार्केटनं खाली ब्रेकडाऊन दिलं होतं आणि इथं बरेचसे सेलर ॲड आहे सध्याला आणि त्यांचे स्टॉप लॉस कोणते आहे हे बघा, ही कॅन्डल दिसत असेल तुम्हाला, इथून बऱ्याचशा जणांनी सेलची एंट्री केलेली आणि त्यांचे स्टॉप लॉस वरच्या लेवलला आहे. ह्या इथं पंचवीस हजार सातशे तीस ही लेवल आहे, तिथं बऱ्याचशा जणांची स्टॉप लॉस मित्रांनो आणि त्यावरूनच येईल आपण लेवल काढत असतो. लेवल काढण्यासाठी तुम्हाला प्रत्येक टाईम फ्रेम बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता जर हेच तुम्ही पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये बघितलं असतं तर तुम्हाला इथं काही दिसलं नसतं. त्यामुळे लेवल बघण्यासाठी प्र प्रत्येक टाईम फ्रेम बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा ही ही जी ट्रेंड लाईन आहे ही ब्रेक झालेली, मी तुम्हाला ते सांगत होतो. तर पाच मिनिटामध्ये तुम्हाला एकदम क करेक्ट दिसेल बघा. हे बघा, काल ही जी ट्रेंड लाईन ब्रेक झाली तर ह्या लेवलपासून बरेचसे बाहेर ॲड झालेले आहे, तुम्हाला मी ते सांगतोय. इथून जे बरेचसे बाहेर ॲड झालेले त्यांचे स्टॉप लॉस ह्या लेवलला आहे. जे छोटे छोटे स्टॉप लॉस लावतात ते ह्या लेवलला आहे, कारण की तो झोन मोठा आहे. ही जी लेवल ही आहे कारण की ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झालेलं आहे ह्या इथून इथून ब्रेक ऑफ स्ट्रक्चर झालेलं आहे. आणि जे जास्त स्टॉप लॉस ठेवतात त्यांचे स्टॉप लॉस असेल पंचवीस हजार सहाशे.
तर मार्केट काय करू शकतं, उद्या असं ओपन होऊन मार्केट इथं कुठं पण ओपन होऊन ही लिक्विडिटी हंट करून मार्केट वर जाऊ शकतं. आणि जर का बाईंग प्रेशर जास्त असेल तर मार्केट हीच लेवल घेऊन वर जाऊ शकतं. आणि जर अजून जास्त लिक्विडिटी मार्केटला पाहिजे असेल तर पंचवीस हजार सहाशे ही लेवल घेऊन सुद्धा मार्केट वर जाऊ शकतं. आणि जर जेणेकरून समजा एखाद्या वेळेस मार्केटला समजा आता मार्केट काय आहे, मार्केट आपण काही सांगू शकत नाही, मार्केट खाली जाऊ शकतं वर जाऊ शकतं. आपण काय आहे, फक्त आपण लेवल बघून ट्रेडिंग करायचे. ट्रेडर काय आहे, जो व्ह्यू धरून चालतो तो ट्रेडर नसतो, तो गॅम्बलर असतो. त्यांचा एक व्ह्यू असतो, आपला व्ह्यू नाही. आपण ही लेवल तुटल्यावर आपण कॉल घेणार किंवा पुट घेणार. हे बघा, आता जर समजा मार्केट वरची लिक्विडिटी घेऊन जर मार्केटला खाली यायचं असेल तर मार्केटला वरची लिक्विडिटी आहे पंचवीस हजार सातशे तीस आणि वरच्या साईडनं ट्रेंड लाईनसुद्धा येते मित्रांनो. तर मार्केट काय करू शकतं, वरची लिक्विडिटी घेऊन समजा ही जी लिक्विडिटी घेतली मार्केटनं वरची आणि इथून जर खाली आलं तर खाली यायला बाईंग तुम्हाला बाईंग झोन हाच आहे पंचवीस हजार सहाशे ते पंचवीस हजार सहाशे तीस हा बाईंग झोन आहे खालच्या साईडला. आणि जर का मार्केटला जर खालची लिक्विडिटी घेऊन मार्केट वर जात असेल तर पहिला रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार सातशे तीस, सेकंड रेजिस्टन्स आहे पंचवीस हजार आठशे वीस. यावर जर मार्केटनं कन आपलं थोड्या वेळ जर मार्केट पंचवीस हजार सातशे तीस या लेवलच्यावर मार्केट थोडा वेळ थांबलं तर मार्केटवरची लिक्विडिटी घ्यायला पंचवीस हजार आठशे वीस ही लेवलसुद्धा टेस्ट करू शकतो. आणि त्यानंतरची लेवल आहे पंचवीस हजार आठशे पासष्ट. मित्रांनो, मार्केट एका दिवसात एवढी मुवमेंट देऊ शकत नाही, कारण की कालच खूप जास्त मुवमेंट झाली आहे. जे इंडेक्स जे असतात ते जवळपास साठ पर्सेंट जर ते बघितले इंडेक्स, जे निफ्टी झालं किंवा बँक निफ्टी झालं, हे मोठमोठाले इंडेक्स जवळपास साठ पर्सेंट साईडवेज असतात आणि चाळीस पर्सेंटच ट्रेंडिंग असतात. काल मार्केट खूप ट्रेंडिंग होतं, आता आज होऊ शकतं, आज मार्केट साईडवेजसुद्धा राहू शकतं. पण तुम्हाला लेवल बघणं हे महत्त्वाचं आहे. खालच्या साईडनं सपोर्ट लेवल आहे पंचवीस हजार सहाशे आणि त्या खाली आहे पंचवीस हजार पाचशे पंचवीस. मी तुम्हाला मागं पण सांगितलं होतं पंचवीस हजार पाचशे पंचवीस हा खूप चांगला सपोर्ट आहे. कारण काल मार्केटने काय केलं तर त्या सपोर्टला खालच्या साईडनं ब्रेकडाऊन दिलं, इथं बरेचसे सेलर ॲड केले. आणि ही जी मोठी कॅन्डल आहे, मी तुम्हाला असं असं स्ट्रक्चर म्हणत असतो का मार्केट काय करतं, एक चांगला सपोर्ट झोन आहे तो ब्रेक करतो खालच्या साईडला, बरेचसे सेलर ॲड करतो, ॲड झाल्यावर नंतर एक चांगली मोठी ग्रीन कॅन्डल तयार करतो आणि इथून मोठे प्लेयर सगळी लिक्विडिटी घेऊन मार्केट इथून वर घेऊन जातात. तर मी तुम्हाला ह्या लेवलला तेच सांगत होतो काल, तुम्ही आपला मागचा व्हिडिओ बघू शकता. आपण जे काम करतो तो ट्रॅप ट्रेडिंगवर करतो, कारण की इंडेक्स लेवलला खूप जास्त ट्रॅप ट्रेडिंगवर होते, कारण की मोठ्या प्लेयरला त्यांची ऑर्डर ऑर्डर एक्झिक्यूट करण्यासाठी लिक्विडिटी लागत असते. आणि लिक्विडिटी कशी मिळणार आहे, जेव्हा जे आपले सेटअप आहे समजा सपोर्ट रेजिस्टन्स ट्रेंड लाईन ह्या हे आपल्याला माहिती आहे, बिग प्लेयर्सला सुद्धा माहिती आहे, ते असेच सपोर्ट रेजिस्टन्स तयार करतात, वरच्या साईडला मार्केट ब्रेकआउट करतात, लिक्विडिटी तयार करतात आणि इथूनच मार्केट खाली घेऊन येतात. आणि जर तुम्ही बघितलं तर ह्या लेवलला सुद्धा लिक्विडिटी आहे, कारण की इथं सुद्धा मार्केटने चांगला ब्रेकआउट दिलेला आहे.
आणि तुम्ही बघू शकता पंचवीस हजार सा पंचवीस हजार पाचशे पासष्ट ते पंचवीस हजार पाचशे पन्नास हा खालचा साईडनं बाईंग झोन असणार आहे मित्रांनो. जर मार्केट एवढ्या खालचे जर लेवल घ्यायला आलं ना मित्रांनो, तर समजून घ्यायचं मार्केटने वरची लिक्विडिटी हंट करून मार्केट आता सध्या खाली जाणार आहे. जर स्ट्रॉंग बाईंग समजा जवळपास पंचवीस हजार सहाशे ह्या लेवलच्या वर जर मार्केट टिकलं तर समजून घ्यायचं मार्केटमध्ये बायर हे जास्त आहे आणि मार्केट थोडं अप साईडला सुद्धा जाऊ शकतं. तर धन्यवाद मित्रांनो. आपले ॲनालिसिस आवडले असेल तर आपल्या पेजला फॉलो करा आणि ट्रॅप ट्रेडिंगविषयी अजून जाणून घेण्यासाठी सुद्धा आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.